श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे मकर संक्रांत. तर मकर संक्रांती पहाटेलाच उठले होते सकाळी. छान असे सूर्यदेवतांचे दर्शन केले, सूर्यदेवतांना जल अर्पण केले आणि चला कामाला सुरुवात करूया म्हटलं. त्यानंतर लगेच देवपूजेला लागले, कारण की आज सणवार होता, देवांना मस्त स्नान घालणं वगैरे गरजेचं होतं. तर त्यानंतर इथे देवपूजा काही तुमच्यासोबत शेअर केली नाही मी, सिम्पलच व्हिडिओ करायचा होता, कारण की आज सण होता आणि त्यानंतर कामेही भरपूर असतात, त्यामुळे शूट होत नाही. तर आता इथे सिम्पल अशी देवपूजा वगैरे झाली माझी. आणि स्वयंपाक आज पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, थोडा वेळही लागतो. त्यानंतर इथे पुरण करायला घेतलं आणि कसं होतं ना की बाळाला सांभाळून सगळं करायचं होतं आणि बाळा पण आज खूप किरकिर करत होतं, माहिती नाही काय झालं होतं, पण थोडं क्रँकी झालं होतं. त्यानंतर सगळं आवरलं आणि बेबी झोपल्यानंतर लगेच इथे संक्रांतीचे जे सुगडे वगैरे आहेत ते पूजायला घेतले. आणि इथे आम्ही प्रत्येक वर्षी जसं माझं लग्न झालं तसं सवासनं जेव घालतो संक्रांतीला आणि हे जे ओटीचं सामान दिसतंय समोर ते त्यांना देऊन टाकतो. त्यानंतर हे सगळं आता आवरलं मी.
तर आता सगळं आवरून झालं आहे आणि मीही तयार झाले, गायत्री होतीये तयार आणि बाळ झोपलंय सध्या. तर अशी मस्त अशी तयार झाली आहे, नवीच साडी आहे मस्त. साडी तर छान वाटते, पण साडी नेसायचं म्हटलं सगळ्यात मोठा टास्क असतो. आणि आता ह्या संक्रांतीला कळतं आहे की बाळासोबत सगळं काम मॅनेज करणं हे किती अवघड असतं. म्हणून जिथे स्वयंपाकाला अर्धा एक तास होऊन जाय म्हणजे होत होता, आता तिथेच आम्हाला एक एक दोन दोन तास लागतात बाळाला बघून. तर असो, काही का होईना, झाली आता तयारी सगळी संक्रांतीची. आणि मी कशी दिसते हेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी समर्थ.
त्यानंतर आता इथे मी तयार वगैरे झाले आणि लगेच जी काही संक्रांतीच्या वाणाची तयारी असते ती करायला घेतली आणि म्हटलं आता करून घेऊया सगळं, कारण की उशीर होतो, मग नंतर वाण दिल्याशिवाय आपल्याला जेवण करता येत नाही. त्यामुळे म्हटलं सगळं पटापटा आवरून घेऊयात. तर इथे आता आवरलं होतं म्हणजे साधं सिंपलच आवरलं होतं आम्ही, कारण की कसं होतं ना की म्हणजे सण असला की खूप उशीर होऊन जातो सगळ्याच कामाला आणि मग स्वतःकडे थोडं आवरायला वगैरे वेळ नसतो. म्हटलं आता साधं सिंपलच आवरूया आता आपण. इथे सुगड्याची पूजा वगैरे करत होतो आम्ही. आणि तुमची संक्रांत कशी झाली हेही कमेंट करून नक्की सांगा, कारण की आमची तर छान झाली, साधी सिंपलच झाली पण छान होती. म्हणजे मागच्या वेळी बाहेर गेलो होतो वाण द्यायला, पण ह्यावेळी नव्हतो गेलो, घरीच सगळं केलं बाळामुळे. तर तुम्ही सांगा मला तुमची संक्रांत कशी झाली. आणि आता व्हिडिओ पण मी प्रयत्न करते डेली टाकायचे, पण कसं होतं ना की आता म्हणजे माझी पण तब्येत थोडी बरी नाही आहे, वातावरण असं झालेलं आहे, त्यामुळे तब्येतीमध्ये खूप फरक पडतो. सर्दी, ताप, खोकला चालूच असतं, तर त्यामुळे नाही होत एवढं शक्य. म्हणून मग थोडे थोडेच व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करते आहे, तुम्ही समजून घ्या. आणि आता इथेच माझं जे सगळं जे पूजन असतं ते झालं. त्यानंतर तुळशीला पण वाण द्यावं लागतं, तर इथे तुळशीची पूजा वगैरे करून घेतली मी. आणि आमचं कसं बरेच लोक म्हणतात की तुळशीजवळ महादेव ठेवू नये, पण आता ते आमच्या आई म्हणजे पूर्वीपासून चालू आलेलं आहे ना, आपण ती प्रथा मोडू नाही शकत. आणि ते मोडायचं म्हटलं त्यांचं मन मोडणं आहे, त्यामुळे जे आहे ते आहे. देव कुठेही एकच आहे, पूजा करण्याला महत्त्व आहे. तर इथे आता बाहेरचंही वाण देऊन झालं. आणि वर्षाचा पहिला सण म्हटलं की थोडा उत्साह वेगळाच असतो. खूप छान वाटत होतं आज की इतका छान म्हणजे आणि आमच्या बाळाची ही पहिली संक्रांत होती, गायत्रीची पहिली संक्रांत होती. तर इथे मी आता सगळं पूजन वगैरे करून घेतलं, तर छान वाटत होतं. आणि स्वयंपाकही झाला, म्हणजे ऑलमोस्ट झाला होता. आता इथे गायत्री जी आहे ते तिची पूजा वगैरे करून घेत आहे. आणि गायत्रीची साडी कशी हे पण नक्की सांगा, म्हणजे छान वाटत होती घातली तेव्हा. तर असं होतं. आणि मग तिने पूजा वगैरे केली. मग सवासनं आल्यानंतर आम्ही जेवण वगैरे दिलं. हे जे ओटीचं सामान असतं, आणि मी प्रत्येकाला सांगन, जर तुमच्या घरामध्ये कोणी सवासनं जे आहे ते वारलेलं असेल तर प्रत्येक म्हणजे संक्रांतीला त्यांना जेव घालत जात, तेवढेच आपले पितृ तृप्त होतात.
ताट त्याचे सगळे तर ते पहिले पान ठेव देवाला त्यावरती.
नेहमी लक्षात ठेवायचं. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आणि आता.